श्री swami समर्थ, जय जय swami समर्थ. माझ्या सर्व swami भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसे आज सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर अगदी खूप अशा कमेंट्स आल्या आपल्याला की ताई लग्न जमावं यासाठी अजून काहीतरी उपाय सांग. यासाठी मी साधा सोपा असा सरळ उपाय घेऊन आलेला आहे. हा उपाय अगदी मुलगा मुलगी म्हणजेच वधूवर तेही करू शकतात. जर ते करत नसतील, त्यांचा याच्यावरती विश्वास नसेल तर घरचे आई वडील त्याचप्रमाणे बहिणीही हा उपाय करू शकतात. असा उपाय मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेला आहे. कारण बहुतेक वेळा काय होतं की खूप प्रयत्न करतात, लग्न अगदी जुळत जुळत येतं, पण काहीतरी असं घडतं की लग्न मोडतं. अक्षरशः काहीतरी असं हे होऊन येतं की योग नाही आहे. आपण ब्राह्मणाकडे जरी गेलो तरी म्हणतात योग संपून गेला, योगच नाही आहे, आता लग्न जुळू शकत नाही, लग्न होऊ शकत नाही. मग आपल्याला खूप असं टेन्शन येतं, अरे बाबा असं कसं, वय एवढं 35-40 होतं तरीही लग्न होत नाही. तर हे सर्व होण्यासाठी आम्ही एकदम साधा सोपा असा उपाय सांगणार आहे. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी नवीन असतील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं होईल. तर आजचा पूर्ण व्हिडिओ हा लग्न जमण्यासाठी आहे आणि उपाय एकदम साधा सोपा आहे. वस्तू काय काय लागणार आहे हे मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगत आहे. आपल्याला एक लागणार आहे पाण्याचा नारळ. पाण्याचा नारळ म्हणजे आपण जो कलशावरती ठेवायला घेतो तसा नारळ लागणार आहे. त्याची साल काढलेली नको आहे, सालीचाच नारळ घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये भरपूर पाणी असावं. आपण जो नारळ फोडण्यासाठी घेतो, देवाला अर्पण करण्यासाठी घेतो, असा नारळ घ्यायचा आहे आपल्याला. फक्त साल काढलेली नको आहे. आपण पहा अर्पण करण्यासाठी घेतो तो नारळ घ्यायचा आहे. तो नारळ घ्यायचा, फुल पाणी पाहिजे त्याच्यामध्ये, अगदी हलवून घ्यायचा. तो नारळ घरी घेऊन यायचं. येतानाच आपल्याला जर पिवळ्या रंगाची जर पोटली भेटली तर अतिउत्तम, पोटली नाही भेटली तरीही हरकत नाही. घरी एक छोटासा कपडा घ्यायचा आहे तुम्हाला. छोटासा कपडा, छोटासा म्हणजे तरी तुम्हाला मी सांगते अर्धा मीटर कपडा तुम्हाला लागेल. अर्धा मीटर कपडा घ्यायचा आहे. पिवळा कपडा भेटला नाही ताई हरकत नाही, लाल कलरचा कपडाही घेऊ शकता. लाल कलरचा कपडाही चालेल, पिवळा किंवा लाल दोन्हीपैकी कोणताही चालेल. तसं जर तुम्हाला पॉसिबल असेल, एखादं जर ओळखीचं कोणी असेल किंवा घरी जर मशीन जर असेल तर तुम्ही एक पिशवी शिवून घेऊ शकता. जर ते शक्य नसेल ताई पिशवी आता कुठे शिवायला जायची काय, काही हरकत नाही, तसा कपडा घेतला तरीही चालेल. नारळ कपडा, त्याचप्रमाणे चिमूटभर आपल्याला हळद लागणार आहे. चिमूटभर, ती जर आपल्या देवघरामध्ये सहज असते, आपल्या घरात एक असते, पण मसाल्यातली घेऊ नका, जी देवासाठी आपण घेतो ती हळद आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर ना आपल्याला कलावा लागणार आहे. कलावा आपल्याला माहिती आहे लाल रंगाचा येतो, पिवळ्या रंगाचा येतो, त्याचप्रमाणे लाल पिवळा दोन्ही मिक्स येतो. कोणताही कलावा घेऊ शकता, हरकत नाही, पण कलावा आपल्याला किमान 2 मीटर तरी लागणार आहे. 1 ते 2 मीटर, 1.5 ते 2 मीटर घ्या, जास्त असला तर अतिउत्तम. कारण कसं असतं, आपण आणणार अर्धा मीटर, तो जर पुरला नाही तर मग काय करायचं, त्याला जॉईंट द्यायचं नाही, जॉईंट वगैरे द्यायचं नाही. त्यासाठी मी सांगताना सांगते 2 मीटर आणा, उरला तरी हरकत नाही. कलावा घेऊन यायचा आहे. ते घेऊन आल्याच्या नंतर तुम्हाला हा उपाय कधी करायचा आहे, सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला हा उपाय मंगळवार किंवा गुरुवार. पुन्हा सांगते, तुम्हाला हा उपाय मंगळवार किंवा गुरुवार करायचा आहे. हा उपाय तुम्हाला एकदाच करायचा आहे. एकदा उपाय करा, 21 दिवसात लग्न नाही जमलं तर कमेंट्समध्ये नक्की सांगा की ताई उपाय करूनही लग्न जमलं नाही. 1001% लग्न जमणार म्हणजे जमणार. कितीही अडीअडचणी असू द्या, कोणताही योग नसू द्या, तरीही तुमचं योग जुळून येणार, तुमचं बाशिंग बळ उपट घेणार आणि तुमचं 1001% लग्न जमणार. फक्त हा उपाय करायचा आहे. हे घेऊन आल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. अगदी त्याला असं म्हणजे वेळ अवधी नाही की ह्याच टायमिंगमध्ये केला पण काही नाही, एकदम साधा सरळ सोपा उपाय आहे. आणि अगदी सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर आजकालचं कलियुग आहे. कलियुगामध्ये कुणाचा विश्वास नसतो की आई पप्पा असं करून काही होतं का, असं मुलं म्हणतात. मुलांनी नाही केलं तरी हरकत नाही, बहिणी, त्याचप्रमाणे आई वडील, मावशी, कोणीही, आजी, अगदी ह्याही त्याही हा उपाय करू शकतो. म्हणजे कोणीही हा उपाय करू शकतो. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरातल्या देवघराच्या समोर आसन टाकायचं आहे. आसन सॉरी, सर्वात महत्त्वाचं राहिलं, तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार त्यावेळेस पहिल्यांदा फ्रेश व्हायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे, हातपाय तोंड पॉसिबल असेल तर आंघोळ करा, नसेल पॉसिबल तर हातपाय स्वच्छ धुतले तरी हरकत नाही. आसन घ्यायचं, देवघराच्या समोर आसन टाकायचं, आसन टाकून त्या आसनावरती बसायचं. समोर जो तुम्ही लाल किंवा पिवळा जो कपडा तुम्हाला भेटला तो आणलाय तो ठेवायचा. एक पाट घ्यायचा, पाटावरती ठेवायचा, किंवा छोटा चौरंग असेल तर चौरंगावरती ठेवला तरीही हरकत नाही. तो ठेवायचा कपडा, कपड्यावरती तो जो नारळ आणलाय तो नारळ ठेवायचा. नारळ ठेवून त्याच्यावरती तुम्हाला जी चिमूटभर मी तुम्हाला हळद सांगितली ती चिमूटभर हळद त्या नारळावरती टाकायची. तो कपडा व्यवस्थित असा त्या नारळाला व्यवस्थित गुंडाळायचा, चारही बाजूंनी व्यवस्थित गुंडाळायचा. गुंडाळून झाल्याच्या नंतर ना, गुंडाळणे म्हणजे फोल्ड करणे. पुन्हा गुंडाळणे म्हणजे काय, गुंडाळणे म्हणजे फोल्ड करून ठेवायचा, व्यवस्थित लपेटून ठेवायचा. ते ठेवून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला जो कलावा मी तुम्हाला घ्यायला सांगितला तो कलावा 3 वेळा असा नारळ धरणार आपण, तर 3 वेळा असा त्याला नारळ, नारळाच्या नंतर ना कपडा, कपडा व्यवस्थित फोल्ड केल्याच्या नंतर ना 3 वेळा तो कलावा असा फोल्ड करायचा आहे. 3 वेळा फोल्ड केल्याच्यानंतर उरलेला कलावा तिथंच आतमध्ये असा हे करून द्यायचा आहे, सारून द्यायचा आहे किंवा दाबून द्यायचा आहे. त्याची गाठ मारायची नाही, हा कोणत्याही प्रकारची गाठ मारायची नाही. 3 वेळा लपेटून द्यायचा आणि तिथंच तो आतमध्ये खोतून ठेवायचा. हे झालं. हे झाल्याच्या नंतर पाट्यावरती तसाच तो नारळ ठेवायचा. नारळ ठेवल्याच्या नंतर आपल्याला तुम्ही 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा जर म्हटले तर अतिशय उत्तम हनुमान चालिसा बोलायची आहे. हनुमान चालिसेमध्ये एवढी ताकद आहे, आपल्याला माहिती आहे हनुमान महाराजांमध्ये एवढी ताकद आहे, प्रचंड ताकद आहे की पृथ्वी तलावरती जागृत देवस्थान जर म्हटलं आणि इच्छापूर्ती करणारं जर देवस्थान जर म्हटलं तर हनुमान महाराज आहेत. म्हणून आपल्याला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. एकदाच करायचं आहे, 21 दिवसामध्ये फक्त एकदाच करायचं आहे. ज्या दिवशी आपण ही सेवा करणार आहोत त्या दिवशी करायचं आहे.
हे पठण करायचं. हे पठण करून झाल्याच्या नंतर ना जी तुमची इच्छा आहे की हे हनुमान मारुती राया, मला माझा इच्छित असा वर वधू मला भेटू दे, मला तो सात जन्म साथ देईल असा भेटू दे, अगदी कोणत्याही सुखदुःखात साथ देईल, जी तुमची इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे. इच्छा बोलून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला हनुमान रायांना वंदन करायचं आहे. वंदन कसं करायचं आपल्याला माहिती आहे, लोटांगण आपण सूर्यनमस्कार घालतो असं एकदम जमिनीवर झोपून लोटांगण घालायचं आहे. ही सेवा जर मंदिरामध्ये केली तरीही चालते, पुन्हा सांगते, घरी जरी केली तरीही चालते. फक्त इमॅजिनेशन करायचं की माझ्यासमोर हनुमंतराया आहेत, असं जर हे केलं तरीही चालेल. कोणत्याही पद्धतीने फक्त मनामध्ये इमॅजिनेशन करा की मारुतीराया माझ्या समोर आहे, मी जे काही करत आहे हे माझं 21 दिवसात पूर्ण होणार आहे. 21 दिवसात नाही, इव्हन तुम्ही मंगळवारी केलं किंवा गुरुवारी जरी सुरुवात केली तर तुम्हाला दुसऱ्या दिवशीच किंवा त्या दिवसापासूनच कॉल यायला सुरुवात होतील की इथं इथं वधू आहे, इथं इथं वर आहे आणि तुमची लग्नाचा योग जुळून येईल. तर त्यानंतर ना तुमचा लग्नाचा योग जुळून आल्याच्या नंतर ना ही झाली घरातली सेवा. घरातली सेवा तुमची झाल्याच्या नंतर हनुमान चालीसा वगैरे बोलून झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथं मंदिर असेल, मग समजा तुमच्या गावात मंदिरच नाही, काही म्हणते ताई आमच्या जवळपास मंदिरच नाही, तुमच्या गावात नसेल तर दुसऱ्या गावात जिथं कुठं मंदिर असेल तिथं तुम्हाला तो नारळ जो आहे तो घेऊन जायचा आहे. तो घेऊन मंदिरामध्ये जायचा, हनुमान महाराजांच्या चरणावरती ठेवायचा किंवा पायथ्याशी ठेवायचा. ठेवून काय करायचं आहे, जो थोडासा शेंदूर निघतो तो शेंदूर थोडासा त्या कपड्याला लागला पाहिजे, तो लावायचा. जर तुम्हाला पॉसिबल नसेल तर तिथं जे पंडित असतात, जे महाराज असतात त्यांना सांगायचं थोडासा पायाचा शेंदूर ह्या कपड्याला लागला पाहिजे, तो त्याला लावायचा. तिथे हात जोडायचा, एकदा हनुमान चालीसा एका साईडला होऊन बोलायची. हनुमान चालीसा बोलून झाल्याच्या नंतर ना तुम्ही तिथं 11 वेळा किंवा 21 वेळा तुम्हाला गोल अशी प्रदक्षिणा मारायची आहे हनुमान महाराजांना. प्रदक्षिणा मारून झाल्याच्या नंतर ना साष्टांग नमस्कार करायचा आहे, अगदी जमिनीला झोपून तिथं साष्टांग नमस्कार करायचा आहे. मनातली इच्छा बोलायची आहे. इच्छा बोलून झाल्याच्यानंतर घरी यायचं. घरी येऊन तो नारळ तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. रोज त्याला धूपदीप अगरबत्ती दाखवायची आहे. रोज त्याची पूजा आपण आपल्या देवतांची करतो त्याचप्रमाणे त्या नारळाचीही पूजा करायची आहे. रोज तुमच्याकडे फुल पॉसिबल असेल तर फुल अर्पण करू शकता, धूपदीप अगरबत्ती लावू शकता. रोज तुमची जी इच्छा आहे रोज तुम्हाला बोलायची आहे. 21 दिवस झाल्याच्या नंतर 21 दिवसात 1001% तुमच्या लग्नाचा योग जुळून येणार. तुमच्या लग्नाचा योग जुळून आल्याच्या नंतर तुम्ही काय करायचं आहे, हनुमान महाराजांच्या पुन्हा मंदिरात जायचं, नारळ घेऊन जायची गरज नाही आत्ता. तिथं जायचं, तिथं जाऊन पुन्हा मारुतीरायांना धन्यवाद मानायचं, मारुतीरायांची प्रार्थना म्हणायचं, मी जी प्रार्थना केली तुम्ही माझ्या हाकेला धावून आलात. तुमच्या मनात जे येईल ते तुम्हाला फक्त मनातून बोलायचं आहे, बेंबीच्या देठापासून बोलायचं आहे. ते बोलून झाल्याच्या नंतर एकदा हनुमान चालीसा म्हणा, एकदाच म्हणा फक्त.
एकदा हनुमान चालीसा म्हणा, 11 किंवा 21 प्रदक्षिणा मारा, पुन्हा साष्टांग नमस्कार करा अगदी झोपून जमिनीवरती. ते झाल्याच्यानंतर घरी यायचं. घरी आल्याच्यानंतर लग्न वगैरे झाल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जो तो नारळ आहे जो जो आपण देवघरामध्ये आपल्या ठेवलेला आहे तो नारळ घ्यायचा. लग्न झाल्याच्यानंतर ना कितीही दिवसांनी तुम्ही म्हणजे महिन्यानी सव्वा महिन्यानी जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुमचं लग्न झाल्याच्यानंतर तो नारळ घ्यायचा आहे. नारळ घेऊन तुम्हाला मंदिरात जायचं आहे आणि त्याच मंदिरात जायचं जिथं आपण पहिल्या वेळेस गेलो त्याच मंदिरामध्ये पूर्ण ही सेवा होतपर्यंत, पूर्ण तुमचं लग्न होतपर्यंत त्याच मंदिरात जायचं आणि हा नारळ अर्पण करायला हे त्याच मंदिरात जायचं. मंदिर चेंज करायचं नाही, त्याच मंदिरात जायचं, त्या मंदिरामध्ये जायचं, तो नारळ हनुमानरायाच्या पायांशी आत्ता अर्पण करायचा. आत्ता घरी घेऊन यायचा नाही, तो नारळ तिथंच अर्पण करायचा आणि मारुतीरायांना साष्टांग नमस्कार करून दंडवत करायचा आणि त्यांचे आभार मानायचे की हे मारुतीराया, तुम्ही माझ्या हाकेला धावून आलात आणि तुमची तर इच्छा पूर्ण झालेली असणारच आहे, हो की नाही. मग तुमच्या मनामध्ये जे काही येईल ते तुम्हाला बोलायचं आहे. अशा प्रकारची ही सेवा आहे आणि अगदी साधी सोपी अशी सेवा आहे. ही सेवा कोणीही करू शकता. या सेवेचे खूप सारे अनुभव आहेत, खूप सारे म्हणजे खूप साऱ्या मित्रांचे, खूप साऱ्यांचे अनुभव आहेत, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे ही सेवा तुम्ही करून पहा. 1001% 21 दिवसामध्ये तुमची प्रत्येक प्रत्येक मनोकामना पूर्ण होणार आहे. पॉसिबल असेल तर रोज हनुमान चालीसा एकदा तरी म्हणा. अगदी साधी सोपी सरळ सेवा आहे. त्याचप्रमाणे अजून एक सेवा सांगते. आता व्हिडिओ खूप मोठा होते पण सेवा खूप महत्त्वाची आहे. काय करायचं आहे, एक पिवळा छोटासा कपडा घ्यायचा, छोटासा कपडा घ्यायचा, 2 हळकुंड घ्यायचे. हळकुंड आपल्याला माहिती आहे, हळदीच्या आधीची जी सुकलेली हळकुंड असतात ते हळकुंड घ्यायची. तुमच्या घरातील मंदिरासमोर बसायचं, मंदिरासमोर बसून तुम्हाला हनुमान हळकुंड हातात घ्यायची, अशी मुठीत घ्यायची, मुठीत घेतली अशी हातामध्ये घ्यायची, हातात घ्यायची आणि हनुमान चालीसा बोलायची. आता ही हनुमान चालीसा तुम्हाला 11 वेळा बोलायची आहे. हा, इथं काहीही पर्याय नाही. हनुमान चालीसा 11 वेळा बोलायची. 11 वेळा बोलून झाल्याच्या नंतर मूठ अशी पकडायची, मूठ अशी पकडायची आणि तुमची इच्छा बोलायची आहे. इच्छा बोलून झाल्याच्या नंतर ती जो मी तुम्हाला छोटासा कपडा सांगितला किंवा त्या कपड्यामध्ये ठेवायचं, त्याची छोटीशी पोटली तयार करायची. ती पोटली तुम्ही छोट्या छोट्या पिशव्यात आपल्याला माहिती आहे देवपूजे जिथं सामान भेटतं तिथं भेटून जातात, ती नाही भेटली तर ती पोटली तुम्ही काय करायची एखाद्या कॅरीबॅगमध्ये वगैरे ठेवायची आणि तुमचा मुलगा मुलगी जे असेल किंवा स्वतः मुलगा मुलगी करत असेल तर त्यांनी दिवसभर त्यांच्या पॉकेटमध्ये ठेवायची आहे आणि संध्याकाळी झोपताना उशाशी घेऊन ठेवा. 21 दिवसात 1001% लग्न जमणार म्हणजे जमणारच, काहींचं लग्नही होणार, अशी ही सेवा आहे. आता तुमचे मुलगा मुलींचा विश्वास नसेल तर तो विश्वास तुम्ही पटवून द्या. काही गोष्टी असतात त्यांचा विश्वास नसतो, पण आपल्याला आईवडिलांना एक अधिकार चांगला आहे, आपल्याला माहिती आहे. आरडून ओरडून काहीही करून तुम्ही तुमच्या पद्धतीने ती फक्त वस्तू जरी त्याला किंवा तिला सांगितली की बाबा तुझ्या पर्समध्ये तुझ्या पॉकेटमध्ये फक्त ही ठेव, बाकी काही नाही केलं तरीही हरकत नाही. आणि तुम्ही ही सेवा जी मी तुम्हाला सांगितली कंटिन्यू चालू ठेवा, 1001% तुम्हाला इफेक्ट जाणवेल. तर झालेली सेवा स्वामींच्या रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.